नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या खूपच लोकप्रिय ठरली आहे. त्यातील कलाकारांनी अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. परंतु असं सर्व काही चांगलं चालत असताना या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. कारण जुई गडकरी यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. जुई ही सध्या आजारी पडली आहे. जुई गडकरीला टायफॉईड झाला आहे. याबाबत तिने स्वतः सोशल मीडियाद्वारे पोस्ट करत चाहत्यांना माहिती दिली आहे. या वर्षीची दिवाळी टायफॉईडवाली असं कॅप्शन जुईने दिलं आहे. जुईला टायफॉईड झालेले पाहून चाहते काळजी व्यक्त करतायत, तर काही जवळचे चाहते ढसाढसा रडत सुद्धा आहेत. तसेच तर काही जण म्हणतात काही दिवसाचा मालिकेतून ब्रेक घे, आंबट तेलकट खाऊ नको, लवकरात लवकर बरी हो आणि मालिकेत पुन्हा पुनरागमन कर असं तिचे चाहते सांगत आहेत. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्कीच सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.